सूर्योदय होण्याच्या आधीच आम्ही निघालो अशा एका ठिकाणी जे आहे जागतिक वारसा, सांस्कृतिक वारसा आणि बौद्ध कलेचा, शिल्पकलेचा, परंपरेचा एक अद्भुत असा नमुना. तर आम्ही सकाळीच निघालो सहकुटुंब सहपरिवारासकट. अंधारच होता, सगळं काही सकाळीच आवरलं आणि निघालो. एक गाडी बुक केली आणि सगळ्या परिवारासोबत आम्ही निघालो. समोर खूप धुकं होतं, पण तरी आम्ही रस्ता पार करत निघालो, कारण आम्हाला लवकर निघालो तरच आम्ही वेळेवर पोहोचणार होतो आणि सगळं काही आमचं बघणंसुद्धा होणार होतं, म्हणून आम्ही असं निघालो. परिवार खूप मोठा आहे, एका गाडीसुद्धा बसणार नाही एवढा, तरी एक कुटुंब घरीच होतं. सगळ्या माझ्या जावा, जेठ, दीर, माझ्या पुतण्या अशा भरपूर सारा आमचा पंचवीस ते तीस जणांचा परिवार आहे. तर काही जणं बाहेरगावी होते तर ते काही येऊ शकले नाही, पण जेवढे होते आम्ही सर्वांना सोबत घेऊन असा रस्ता पार करत होतो. मध्ये मध्ये खूप सारं धुकं होतं, तरीसुद्धा ना छान वाटत होतं बघायलासुद्धा. आणि मग असं आम्ही अजिंठ्याच्या अजिंठ्याला पोहोचलो. तिथं आधी जेव्हा एंट्री पास फाडावी लागते, गाड्या जेव्हा आत जातात तेव्हा तेव्हा तिथं आम्ही एंट्री पास फाडली, कारण की जी गाडी नेलेली असते ती कुठेतरी म्हणजे जे पार्किंगचं ठिकाण असते तिथं पार्क करून नंतरच अजिंठ्याच्या लेण्यांमध्ये जाता येतं. तर मग इथे एंट्री पास फाडली, पुढे गेलो आणि पुढे गेल्यानंतर बघा किती सुंदर असा व्ह्यू दिसत आहे. डोंगर, झाडे आणि समोरच ना आम्हाला जे काही हे असतात ना मेंढरं असतात, त्यांचासुद्धा एक छानसा असा कळप दिसला. बघून छान वाटत होतं. बऱ्याच दिवसापासून असं काही बघितलं नव्हतं, कारण गावाकडे असं काही बघायला मिळतं. जेव्हापासून पुण्याला राहायला आलो तेव्हा ह्या गोष्टी खूपच कमी बघायला मिळत होत्या. नंतर आम्ही आतमध्ये एंट्री केली तर समोरच ना असे बरेचसे दुकानं लागलेले होते की जिथं ना खूप सारे छान छान सामान, कॅप्स आणि जे काही तिथं वेगवेगळ्या प्रकारची दगड खडकं मिळतात ती सगळ्यांच असं छानसं असं वाटत होतं की एक्झिबिशन लागलेलं आहे आणि ते दिसायलासुद्धा छान दिसत होते. यातले काही आणलेसुद्धा विकत आणि जे काही बाहेर दुसऱ्या ठिकाणी मिळत नाहीत अशासुद्धा वस्तू ना तिथं खूप छान आणि खूप कमी प्राईजमध्ये मिळत होत्या. तर आणि इथं गौतम बुद्धांच्या, बाबासाहेबांच्या, शिवाजी महाराजांच्या अशा भरपूर साऱ्या मूर्ती होत्या. इथूनसुद्धा मी एक दोन मूर्ती घेतल्या, छान वाटत होत्या आणि कमी प्राईजमध्ये सुद्धा मिळाल्या. तसेच सहपरिवारासोबत आम्ही निघालो अजिंठा लेणी बघायला. ह्या माझ्या सासूबाई आणि माझे पुतण्या सगळ्यांना मिळून बघण्यात ना जी काही वेगळी मजा असते ना, आणि जो काही आपला सांस्कृतिक वारसा असतो ना, ते जर का आपण आपल्या मुलांना दाखवला तरच तो पुढे जातो असं मला तरी वाटतं. म्हणून मुलांना ना मी नेहमीच अशा ठिकाणी नेत असते जिथं ना आपली परंपरा, आपली संस्कृती जर का आपणच त्यांना नाही दाखवली तर मग ते आप तो वारसा पुढे कसा जाणार? जेव्हा त्या गोष्टी आपल्याला माहीत असतील तेव्हाच आपण मुलांना सांगू, मुलांना दाखवू. म्हणूनच माझा नेहमीच प्रयत्न असतो की अशा ठिकाणी जायचं की जिथून ना आपल्या मनालासुद्धा प्रसन्न वाटेल, समाधान वाटेल आणि आपल्याला आपल्या मुलांना काहीतरी शिकतासुद्धा येईल, की जेणेकरून पुढे गेल्यानंतर ना ती गोष्ट ना ते पुढे नेण्याचा प्रयत्न करते. तर हे बघा, माझ्या पुत म्हणजे आमचं सगळं सहपरिवारच होतं, त्यामुळे खूप आनंदी होते मी. बऱ्याच दिवसानंतर आम्ही असं कुठेतरी गेलो होतो. तर आतमध्ये गेल्याच्यानंतर आधी आम्ही जी गाडी आणली होती ती तिकडेच पार्क केली. मग पुढे येऊन नंतर जे काही गव्हर्मेंटच्या बसेस असतात तिथून आतमध्ये म्हणजे अजिंठ्याच्या लेण्यामध्ये जावं लागतं. तिथपर्यंत तिथपर्यंत जाण्यासाठी तुम्हाला गव्हर्मेंटच्या बसेस आहेत. तर तिथून गव्हर्मेंटच्या बसचं जे काही तिकीट आहे ते पर कॅन्डिडेट चाळीस रुपये आणि जे काही अदर सिटी अदर कंट्रीमध्ये असतात, कंट्रीमधले सिटीजन असतात त्यांच्यासाठी साठ रुपये. तर असं शिवशाही बसेस आहे तिथं, तर तिथून तुम्ही जाऊ शकता. आणि हे जे काही अजिंठ्याचे केव्ज आहेत ना, लेणी आहेत, ह्या औरंगाबादपासून एकशे पाच ते सहा किलोमीटर आहेत. आम्ही नंतर असं या बसेसमध्ये बसलो. पूर्ण पॅक आहेत, ए सी आहे आतमध्ये, कारण की हा सगळा जो काही परिसर आहे खूप घनदाट जंगलांचा आहे आणि यामध्ये भरपूर सारे वाघ आहे, त्यामुळे सगळ्या सेफ्टी सेफ्टी ठेवूनच सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. तर असं आम्ही सगळेजणं बसलो आणि मग पुढच्या प्रवासाला निघालो. आमच्या गावापासून हे अंतर दीडशे किलोमीटर आहे, त्यामुळे आम्ही सकाळीच निघालो की जेणेकरून आमचं लवकर जाणं होईल आणि बघणंसुद्धा. माझा दक्ष समोरच बसला आहे. आणि मग आम्ही गाडीतून जात असताना ना रस्त्यांचा असा खूप छान व्ह्यूसुद्धा दिसत होता, जे की डोंगर आहे, खूप मोठमोठे डोंगर आहेत आणि त्या डोंगरांच्या पहाडामध्येच जे काही अजिंठा केव्ज कोरलेले आहेत. तर खूप मोठा परिसर आहे आणि या परिसरात खूप सारे वाघ आहेत. इथे असणारी जी काही नदी आहे त्या नदीला वा वाघोरी नदी असं म्हणतात. तर ते या वाघांमुळेच पडलेलं नाव आहे, कारण इथं खूप सारे वाघ आहे. आणि या अजिंठा लेण्यांना आधी माहिती नव्हत्या लोकांना. जेव्हा ब्रिटिश अधिकारी जॉन स्मिथ आला, तर ते तुम्हाला मी पुढे सांगते. तर इथं ना आधी आपल्याला तिकीट काढावं लागतं केव्जमध्ये जाण्यासाठी. तर इथं पण आपल्याला जाण्यासाठी ना चाळीस रुपये हे आहे. हे बघा, अजंता विश्वदाय स्थल म्हणजे खूप सारं या लोकेशनमध्ये बघाय बघण्यासारखं आहे की खूप दुसऱ्या देशांमधूनसुद्धा लोकं इथं बघायला येतात. मग आपल्या देशामध्ये असलेलं एवढं सुंदर असं ठिकाण आपण का सोडायचं बघायला? तर इथं आधी चेकिंगसुद्धा केलं जातं, कारण की सेफ्टी म्हणून. तर इथं चेकिंग केल्यानंतर हे इथून हे आम्ही अजिंठ्याच्या लेण्याच्या पायथ्याशी आहोत. आता इथून स्टेअरवरून जे काही पायऱ्या आहेत इथून वरती आता आपण जाणार. तर वरती थोडं गेलो नाही ना तर हे सगळे असे आम्हाला वानर दिसले, छानपैकी झाडाखाली बसलेली होती आणि थोडंच पायऱ्या चढलो तर सगळ्यांचे पाय दुखायला लागले. परंतु हा व्ह्यू बघून ना मनाला प्रसन्नसुद्धा वाटतो. ही खालची नदी आहे जी की मी सांगितले तुम्हाला, वाघोरी नदी. तर छान असा परिसर आहे, खूप सारी झाडं, म्हणजे खूप घनदाट जंगल असं म्हणता येईल. तर बघा तुम्हीसुद्धा एन्जॉय करा. तर मी तुम्हाला सांगत होते की जेव्हा ब्रिटिश अधिकारी जॉन स्मिथ हा शिकारीसाठी आला तर जंगल वाघांचा आहे, तो वाघाची शिकार करायसाठी, तर त्यातल्या एका वाघाने ना ही वाघोरी नदी क्रॉस करून या लेण्यांमध्ये प्रवेश केला, तेही दहा नंबरच्या लेणीमध्ये. कारण की दहा नंबरची लेणी ना बाकी लेण्यांच्यापेक्षा खूप उंच आहे, त्याची जी काही कमान आहे वरची ती खूप उंच आहे. आणि जेव्हा वाघाने ही वाघोरी नदी क्रॉस केली आणि तो या लेण्यांमध्ये घुसला ना, तेव्हा जॉन स्मिथचं लक्ष या लेण्यांवरती पडलं की दहा नंबरच्या लेणीवर. मग त्याला असं वाटलं की हे काहीतरी मानवनिर्मित आहे. तेव्हा तो तिथं गेला आणि त्यांनी ते सगळं काही असं बघितलं आणि त्याचा एक रिपोर्ट, एक अहवाल लंडनला पाठवला आणि तिथून त्यांनी एक एक्सपर्ट टीम पाठवली, म्हणजे या सगळ्यांचा अभ्यास करण्यासाठी. आणि तेव्हा त्यांनी या सगळ्या अजिंठा लेण्या ज्या आहेत याच्यावरून त्यांनी एक असं जागतिक वारसा म्हणून याला घोषित करून टाकलं. आणि तेव्हा त्यांनी याची सगळी काही साफसफाई केली आणि असं बघण्यासाठी हे सगळ्यांसाठी असं खुलं झालं. तोपर्यंत हे म्हणजे कुणाला असं माहीतच नव्हतं. कितीतरी पाचव्या ते सहाव्या शतकात हे बांधलेल्या गोष्टी आहेत, परंतु ह्या लोकांना तेव्हा माहीत झाल्या की अठराशे एकोणवीसच्या दरम्यान अठरा आणि एकोणीसशे चौवेचाळीसमध्ये ते सगळ्यांसाठी बघण्यासाठी खुलं झालं. तर इतकी अप्रतिम हे आहे ना, ही शैली आहे की खूपच सगळ्यांनी यावं. तर आम्ही असं बघत होतो, आमच्या सासूबाई आणि सासरे, तर हे पायऱ्या चढायला उतरायला त्यांना थोडा त्रास होत होता, पण ते बघायला त्यांना खूप आनंद वाटत होता की चला आपल्याला असं काहीतरी बघायला मिळते. एका बौद्ध शैलीचं खूप अप्रतिम असं तुम्ही जर बघाल ना तर थक्क होऊन जाल की दगडांमध्ये कोरलेलं, की जे आजकाल आजकालचे आर्किटेक्चरसुद्धा करू शकत नाहीत असलं काही बांधकाम. हा दरवाजा बघा किती उंच आणि अप्रतिम भव्य आहे. बघताना सुद्धा ना असं वाटत राहतं की कसं केलं असेल या दगडांमधलं काम. गौतम बुद्धांच्या वेगवेगळ्या प्रतिमा, सगळी जे काही त्यांचे हावभाव आहेत, तर असं वाटतच नाही की ते एकसारख्या. जी मूर्ती बघाल ना ती अशी एक वेगळ्या शैलीमध्ये दिसते, त्याचे वेगवेगळे हावभाव, एक्सप्रेशन. ही बघा बुद्धांची मूर्ती. तर खूप अप्रतिम असं बांधकाम म्हणता येईल हे. आणि खूप छान अशा शिल्पकलेचा इथं जे काही स्तंभ आहेत, जे काही आहे तिथं बघून त्यां तिथं बसून एक मनाला एक वेगळंच हे वाटते की आपण अशा ठिकाणी आलो आहे आणि आल्याचं सुद्धा ना चीज होऊन जाते. हे खालचे बघा नदी, इथून एक पूल जातो जिथून तुम्ही ना जिथं आले ना तिथंच तुम्ही जाऊ शकता. म्हणजे इथून जाण्याचा म्हणजे केव्समध्ये जाण्याचा सुद्धा आणि येण्याचा सुद्धा एकच मार्ग आहे. तर तुम्ही त्या पुलावरून रिटर्न जाऊ शकता. त्या वाघोरी नदीचा जो पूल आहे तिथून तुम्ही रिटर्न जाऊ शकता. इथं एकोणतीस लेणी आहेत. तर आम्ही इकडे दोन तीन लेण्या बघितल्यात पुण्याला, पण एकाच ठिकाणी एकोणतीस लेण्या बघायचा इथं योग आला. आणि खूप छान असे प्रत्येक मूर्ती, प्रत्येक याच्यामध्ये असणाऱ्या पेंटिंगचं एक वेगळी स्टोरी आहे. कधीकधी आपल्याला ते कळतसुद्धा नाही, कारण की आपण जस्ट बघत जातो, परंतु त्यामागे असलेली स्टोरीसुद्धा आपण बघितली पाहिजे. आणि याचं एक खूप मोठं असं एक रहस्य आहे या अजिंठा लेण्यांचं. एवढी अप्रतिम अशी प्राचीन रचना, प्रत्येकाने जावं ना असं एक चांगलं ठिकाण आहे, जिथं बघण्यासारखंही खूप आहे, शिकण्यासारखंही खूप आहे आणि आत्मसात करण्यासारखंही खूप आहे. तर जर तुम्हाला वेळ मिळाला तर नक्की जा. अजिंठा लेणी, तर याला काही असं आधी नाव नव्हतं, परंतु अजिंठा जे गाव आहे त्या गावाशेजारी हे आहे, म्हणजे सात किलोमीटर अंतरावर असेल, म्हणूनच याला अजिंठ्याच्या लेण्या असं म्हटलं जातं. तर बघा किती सुंदर असे हे आहेत, वर्क आहे त्याच्यावरती केलेलं. म्हणजे जे काही परदेशातले लोकं येतात ना, ते इथं अभ्यास करण्यासाठी येतात. इथच्या दगडांचा, इथच्या जी काही शिल्पकला आहे त्या कलेचा, तिच्या पेंटिंगचा, जे काही कोरलेले मूर्ती आहे त्यांचा, जी काही म्हणजे आपण एक प्रकारचं ड्रॉइंग म्हणू की कसं कोरलं असेल, की या सगळ्यांचा अभ्यास करायला भरपूर परदेशातून लोकं इथं येतात. आणि ते बघून ना खरंच छान वाटतं की बौद्ध संस्कृती किती म्हणजे जगभर पसरलेली आहे आणि आपल्या इथं असूनसुद्धा आपण येण्याचं कधी कधी टाळत असतो. तर यावर्षी आम्ही ठाम डिसिजन घेतला दोघांनी की नाही, यावेळेस जायचं, आपणही जायचं, घरच्यांनाही न्यायचं आणि मुलांनाही न्यायचं. म्हणून सगळ्या मुलांना, आमच्या घरी बारा ते चौदा मुलं आहेत, आम्ही सगळ्यांना घेऊन गेलो. सुट्ट्या होत्या त्यामुळे सगळेजण घरी होती. आणि हे बघू शकता तुम्ही किती अप्रतिम, म्हणजे अशा एकोणतीस लेण्या आहेत ह्या, किती सुंदर दिसतंय.
असं दिवसभर खूप छान फिरून ना मग पाय थोडे दुखायला लागले, गरमसुद्धा झाले, ऊन खूप होतं म्हणून असं वाघोली नदीच्या पाण्यांमध्ये थोडा वेळ पाय भिजवून बसलो, थंडगार वाटलं, तोंडावरून पाणी घेतलं आणि मग आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला आमच्या गावाला. तर छान आहे ठिकाण, बघण्यासारखं आहे, शिकण्यासारखं आहे आणि आत्मसात करण्यासारखं आहे, जे मनाला खूप समाधान देऊन जातं. तर नक्की भेट द्या अजिंठा लेण्याला, जे काही खूप जवळच आहे, खूप लांब नाही आहे आणि खूप छान असं ठिकाण आहे आणि पैसासुद्धा असं काही नाही की इथं भरपूर लागतो. तर तुम्ही नक्की जा आणि पुन्हा भेटूया असेच व्हिडिओ.